A few moments later.
नमस्कार मित्रांनो, आम्ही इथं वन विभागामध्ये आलो. गणपती माताला आहे हा वन विभाग, खूप छान आहे. पिकनिकसाठी वगैरे पॉईंट छान आहे. तर आम्ही दोघेजणं फिरण्यासाठी आलो, शुभांगी आणि मी. तर भारी पॉईंट आहे. ही पण याच्या अगोदर कधीच नाही आली वन विभागामध्ये, तर मग आम्ही आलतोय. तर बघा, छान आहे वन विभाग. बोल की काहीतरी.
तर सर्व प्रकारची झाडं वगैरे, तिथं बसण्यासाठी जागा पण दिली आहे. हे पहा, खूप छान आणि अलग अलग खूप प्रकारची झाडं वगैरे लावलेले आहेत इथं. खूप छान आणि निसर्गाच्या सानिध्यात आल्यामुळे ना खूप छान वाटतंय बघ. निवांत असं शांतता, खूप मनाला खूप छान वाटतं.
आणि लोकेशन पण एवढं सुंदर आहे, तुम्ही पिकनिकसाठी हे पॉईंट निवडू शकतात. गणपती माताच्या बॅक साईडला आहे आणि खूप जवळ आहे, म्हणजे 500 मीटरच्या अंतरावर आहे हे पॉईंट.
फक्त इथं आल्यावर घाण वगैरे करणे असं सूचना दिलेली आहे.
हां, स्वच्छता राखा आल्यानंतर. चला,
सुंदर वाटलं, एकदम छान वाटलं.
छान आहे ना. आपण अजून सगळं कव्हर करू. कव्हर केल्यानंतर मग आपल्याला भारी वाटेल.
निसर्गाच्या सानिध्यात खूप छान असं वाटतं.
हां, कव्हर करून घेऊया ना आपण लोकेशन इथलं.
मी तर पहिली वेळेसच आले.
भारी आहे. त्या साईडला बघ किती भारी आहे. तिकडे कोरफडाची झाडं वगैरे सगळं आहे.
हो, चला बघूयात मग, चला.
हां, तू याच्या अगोदर आली नव्हतीस का इथं कधी?
नाही, एक वेळेस नाही आले, मी तुमच्यासोबतच आले ना.
हां, हे आतमध्ये आहे. गणपती माताला आले ना तुम्ही, कोणी पण आल्यानंतर तिकडून बॅक साईडला गणपती माताच्या साधारणतः 500 मीटरच्या अंतरावर आहे वन विभाग.
हां,
आणि डेस्टिनेशन आहे फिरण्यासाठी, पिकनिकसाठी एकदम मस्त लोकेशन आहे. भारी आहे ना लोकेशन?
खूप
खूप छान लोकेशन आहे. असं एका साईडला
खूप छान असं वाटतंय, एकदम असं खूप भारी वाटतंय इथं आल्यावर.
भारी आहे ना. ते बघ त्या साईडला काय आहे तिकडे,
निसर्ग. हा, छोटंसं तळं दिसतंय.
भारी आहे ना.
हो, इथे किती कोरफडचे झाड आहेत हो.
मग
किती कोरफडचे झाड आहेत, खूप सारे. हे पण ते कोरफडचे झाड
काय करतेस? हां, छान छान झाडं आहेत बघ.
इकडे हे आंब्याचे पण छोटे रोपटे आले.
हो, छान आहे ना. आंब्याचं पण झाड आहे.
इथं तर किती सारे आहेत बघा, कोरफडच कोरफड.
चला तर मग मित्रांनो, समोर जाऊया आणि बाकीचे पॉईंट कव्हर करून घेऊया.
आणि तुम्ही वॉकिंगसाठी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी पण तुम्ही येऊ शकतात.
जवळपास राहत असतो.
नियर बाय लोकेशनचे जे काही आहेत मित्र वगैरे, छान छान पॉईंट आहेत. बघा आता शुभांगी बसती आहे तिथे. <laughs> हाय, काय करतेस बसून इथे?
शांत वाटतंय, छान वाटतंय, बसले खूप छान वाटतंय.
शांत वाटतंय का?
Thank you इथं आणल्यामुळं.
भारी लोकेशन आहे ना?
हो, मला खूप आवडलं.